पेणमध्ये कायम विजेचा खेळ खंडोबा सुरूच असून पावसाळा आला की तासनतास लाईट जात असल्याने नागरिक हैराण झाले आहेत विजेच्या समस्यांनी त्रस्त झालेल्या वीज ग्राहकांचे प्रश्न मांडण्याकरिता शिवसेनेचे पेण पनवेल कर्जत संपर्क प्रमुख प्रसाद भोईर व पेण तालुका प्रमुख समीर मात्रे यांच्या नेतृत्वात शिवसेनेच्या शिष्टमंडळाने महावितरण कार्यालयावर धडक देऊन अधिकाऱ्यांना जाब विचारला कोकण आपत्ती समीकरणांतर्गत कोकण विभागातील सर्व वीज वाहिन्या भूमिगत करायचे काम अपूर्ण अवस्थेत असल्याने उघड्या वाहिन्यांमुळे अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता असल्याने वीज वाहिन्या भूमिगत करण्याचे काम तातडीने करण्यात करण्यात यावे अशी यावेळी आली वीज समस्या सोडवून विद्युत पुरवठा सुरळीत न झाल्यास पाच जून नंतर शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला या आंदोलनात शिवसेनेचे पेंड पनवेल कर्जत संपर्क प्रमुख प्रसाद भोईर समन्वयक नरेश गावण माजी सभापती संजय भोई पेण तालुका प्रमुख समीर मात्रे घनश्याम कुथे महिला आघाडीच्या दीपश्री युवा युवासेनेचे सुधीर घाणे चेतन मोकल भगवान पाटील राजू पाटील वसंत मात्रे दर्शना जवके महानंदा तांडेल मेघना चव्हाण सुरेखा तांडेल लवेंद्र मोकल शिवाजी मात्रे चंद्रहास मात्रे विनोद मात्रे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते <laughs> कोकणामध्ये पावसाळ्यामध्ये मुसळधार पाऊस व वा वादळी वाऱ्यांमुळे नेहमीच तारा तुटून पडणं झाडं पडणं किंवा लाईटचे जे पोल आहेत ते उकडून पडणं याच्यामुळे नेहमीच वीज खंडित होत असतं आणि त्याचा फार मोठा तोटा आणि त्याचा त्रास हा सर्वसामान्य नागरिकांना लहान मुलांना वरिष्ठ नागरिकांना नेहमीच होत असतो आणि आता मे महिन्यात अगदी वळवाचा पाऊस चालू असताना देखील पेण तालुक्यामध्ये व संबंध रायगड जिल्ह्यामध्येच विजेचा खो खेळखंडोबा चालू आहे आत्ताच चार चार दिवस काही ठिकाणी लाईट नाही आहे या सगळ्याची दखल घेऊन सर्वसामान्यांमध्ये जो प्रक्षोभ आहे सर्वसामान्यांमध्ये या वीज वितरण विभागाबद्दल जी नाराजी आहे ती प्रकट करण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी इथे जमलो होतो आम्ही आज इथे अधीक्षक अभियंता यांना भेटून सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत ते त्यांच्या कानावर घातले आणि त्यासाठी लवकरात लवकर उपाययोजना करण्यात यावी अशी आम्ही त्यांना समज देऊन विनंती देखील केलेली आहे विशेषतः विधिमंडळामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अगदी ठोसाने सांगतात की कोकणामध्ये आपत्ती निवारण सौमीकरण योजनेअंतर्गत सर्वत्र भूमिगत वीज तारा टाकण्याचं काम जोरात चालू आहे आणि विशेषतः पालघर सारख्या कोकणाचं उत्तर टोक असलेल्या ठिकाणी अशी कामं देखील चालू आहेत परंतु आपल्या ठिकाणी मात्र याचं कोणाला सोयर नाही आहे कुठल्याही लोकप्रतिनिधींना याचं काही देणं घेणं नाही आहे निमित्ताने निधी आणण्याचा कोणी प्रयत्न केलेला नाही आहे त्याचे जे टेंडर प्रोसेसिंग आहे ते एस्कुलेट करण्याचा कोणी प्रयत्न केलेला नाही आहे या सगळ्या गोष्टी कारण शेवटी याला एकच उपाय आहे लॉंग टर्म जर आपल्याला याच्यावर सोल्युशन काढायचं असेल तर संपूर्ण मुख्य वीज तारा ज्या आहेत त्या भूमिगत करणं कोकणासाठी अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी म्हणून आम्ही पाठपुरावा करायचं इथे इथले जे अधीक्षक अभियंता आहेत यांना विनंती केलेली आहे की सरकारकडे जाऊन तुम्ही जास्तीत जास्त लवकर याचा निधी कसा येईल आणि त्याची टेंडर प्रोसेस चालू होऊन त्या विस्तारा भूमिगत करण्याची प्रक्रिया कशी चालू होईल या दृष्टीने प्रयत्न करण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे त्यासोबतच जे सर्वसामान्य व्यावसायिक आहेत ज्यांचे छोटे मोठे व्यवसाय आहेत की या विजेमुळे त्यांचं फार मोठं नुकसान होतं अशा लोक लोकांचं त्या वीज वितरण कंपनीकडून जे कॉम्पन्सेशन आहे त्यांचे जी नुकसान भरपाई आहे त्याबाबतची देखील आम्ही वीज वितरण मंडळाला विनंती केलेली आहे आणि त्या संदर्भात देखील सहानुभूतीपूर्वक विचार करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे त्या संदर्भात ज्या काही शासनाची धोरणं आहेत ते देखील त्या अंतर्गत अशा ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना भरपाई निश्चित दिली जाईल अशी देखील ग्वाही त्यांनी दिलेली आहे तसेच सर्वसामान्य विविध विभागांमध्ये सर्वसामान्य जनतेच्या ज्या काही छोट्या मोठ्या मागण्या होत्या प पोल दुरुस्ती करण्याच्या तारा बदलण्याच्या किंवा काही घरांवर पोल पडायला आलेले आहेत काही ठिकाणी विजा वीज वाहिन्या किंवा काही ठिकाणी मीटरचे प्रश्न आहेत काही ठिकाणी स्मार्ट मीटरची सक्ती केली जाते या देखील या याबाबत देखील त्यांना जाब विचारण्यात आला आणि त्यांनी देखील स्पष्टपणे सांगितलं की शासनाचं धोरण आहे स्मार्ट मीटरची सक्ती कोणावरही केली जाणार नाही आणि त्यांच्या या शब्दावर यापुढे जर त्यांचा कोणताही कर्मचारी किंवा त्यांचे जे काही ठिकाणी त्यांनी जे पोचलेले जे ठेकेदार आहेत ते असे जर सर्वसामान्यांना त्रास देण्यासाठी आणि जर तशी जर सक्षी सक्ती करत असतील तर कर मात्र मग पुढच्या अजून दहा दिवसामध्ये आम्ही पुन्हा यांना जाब विचारला येणार आहे आणि मग त्यावेळी शिवसेना शिवसेना स्टाईल काय असते हे याचं प्रत्यंतर या विभागाला नक, नक्कीच येईल आज याची आम्ही त्यांना इशारा देऊन आम्ही या ठिकाणून निघून चाललेलो करिता विनायक पाटील पेन